नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, आज अठ्ठावीस मे, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची आज जयंती. या निमित्ताने कवी सुरेश शेठ यांनी हरिभगिनी वृत्तात केलेली ही रचना. चला तर मग ऐकूयात आज स्वातंत्र्यवीर सावरकर. मातृभूमीचे रक्षण करण्या प्राणजयांचे तळमळले, स्वातंत्र्याच्या आहुतीमध्ये समिधा होऊन जे जळले. देशप्रेम अन स्वदेशभक्ती भरली ज्यांच्या रुधिरात, महासाहसी वीरपुरुष ते केली मृत्यूवरी मात. खुली लेखणी शब्दसंपदा स्मरणशक्तीची तल्लखता, लिहिली त्यांनी अनेक सुंदर समरगीते अन कविता. जरी मोडले कधी न झुकले सोशिकतेची परिसीमा, कुटुंबियांचा त्याग करूनी जपत राहिले भारतमा. दोन तपांची जन्मठेप तरी मुद्रा होती हसणारी, ना डगमगला राष्ट्रभक्त हा सुरू ठेवली कामगिरी. कोलू भोवती फिरता फिरता लाख वेदना हातांना, सेल्युलरच्या कोठडीमध्ये भोगत होते नरकयातना. सर्वस्वाची होळी करुनी देशासाठी ते लढले, स्वातंत्र्याची प्रबळ कामना हेच आत्मबळ मनातले. जाज्वल्याची धगधगणारी मशाल होती निजधामी, देहामधल्या कणाकणातही जपली होती जन्मभूमी. भारतभूच्या बेड्या पाहून रक्त जयांचे सळसळले, देशभक्त ते सावरकरजी देशासाठी झिजलेले. स्वातंत्र्याची गौरवगाथा या नावाविन नित अधुरी, कृतघ्न आम्ही भारतवासी भारतरत्न नसे पदरी, भारतरत्न नसे पदरी.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.